नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. कालच आता पेडगाव फाटीला ज्या स्पर्धा झाल्या त्याच्यामध्ये कैलासवासी पंढरीशेट फडके यांच्या नावाने गाडी पळाली. म्हणजे त्यांची नवीन खरेदी होती पक्षा, जवळजवळ 10,25,000ची खरेदी होती खरसुंडीची, जी बारीक ड्रायव्हर थ्रू झाली होती. आणि ती गाडी पण बारीक ड्रायव्हरनेच मारली होती, ज्याच्यामध्ये ओगलेवाडीचा तेजा, उदयसिंह पाटलांचा तेजा आणि शेठचा पक्षा, ही जोडी गुलालात आली, बक्षिसातही आली. त्यामुळे पुन्हा एकदा शेठच्या आठवणींना उजाळा आला. मित्रांनो, पंढरीशेट फडके म्हणजे साधारणतः 1990च्या दशकामध्ये त्यांच्याकडं पहिली बैलजोड होती सर्जा राजा, जी त्यांच्या पाहुण्यांतलीच खरेदी होती 6,500 रुपयाची. ती घेऊन ते त्या ठिकाणी तिथेच बिनजोड करायचे, म्हणजे कल्याण, भिवंडी, पनवेल या ठिकाणी ते बिनजोड करायचे. त्याचीच गेली 7-8 वर्ष ते त्या ठिकाणी गाडी चालवत होते. नंतर मात्र त्यांनी ज्या बैलाच्या खरेदी घेतल्या नंतर त्यांचं त्या ठिकाणी बिनजोडला पक्षा, त्यानंतर हिरा, त्यानंतर बिंगी, बादल, वजीर, बावऱ्या यांनी अनगिनक बिनजोड मारल्या. बारीक ड्रायव्हरने तर वजीरवरती 70 बिनजोड मुंबईला मारलेल्या त्या ठिकाणी. तसेच बरेच ड्रायव्हर असे. आज आपण पाहणार आहोत की शेठचे 5 आवडते नंदी कोण आणि 5 ड्रायव्हर कोण. तर मित्रांनो, त्यांनी त्यानंतर शेठनी बैल खरेदी करायला सुरुवात केली आणि मुंबईमध्ये कसं आहे, त्याचं संगोपन करणं खूप अवघड आहे, म्हणून त्यांनी या ठिकाणी साताऱ्यामध्ये श्रीवर्धनेगड आपण पाहूया, तिथं त्यांनी जे फार्म हाऊस पाहिले बांधलेलं आहे ते. मित्रांनो, हा वर्धनगड, साताऱ्याच्या वर्धनगडच्या पायथ्याशी असणारे रामोशीवाडी या ठिकाणी हे आहे त्यांचं फार्म हाऊस. त्यामध्ये आपल्याला बादल दिसेल. कमीत कमी 10 ते 15 कुटुंब या ठिकाणी त्या नंदींच्या पूर्ण खुराक, त्यांना फिरवणे, ट्रेनिंग देणे यासाठी मित्रांनो त्यांनी या ठिकाणी ती जोडपी ठेवलेली आहेत. हे आपले पंढरीशेठ फडके उर्फ आप्पा. या ठिकाणी मित्रांनो त्या सर्व नंदींना खुराक दिला जातो. काजू, बदाम, पेंड, दूध, मका, शेंगदाणा व त्यांच्याकडून व्यायामही केला जातो. व इथूनच ती बैलानंतर घाटावरती शर्यतीसाठी उतरतात. त्याच्यामध्ये घाटावर धावणारा सोन्या, चिकिया, फलटणचा सुंदर, बैजा, त्यानंतर कळंबीचा बावऱ्या. बावऱ्याची खरेदी जवळजवळ तब्बल मित्रांनो 16 लाखाची होती. त्यानंतर वजीर, असे बरेच बैलांचा यामध्ये समावेश आहे. मित्रांनो, शेठची ही आवडती जोडी आहे वजीर आणि बादल.
हे पहा त्यांच्या फार्म हाऊसवरती बादल आणि शेठ. मित्रांनो, या बादलची खरेदी आहे 6 लाखाची. पुण्यामध्ये जेव्हा गुजरवाडीमध्ये 11 लाखाचं बक्षीस याने मारलं होतं त्यावेळी शेठने त्याच शर्यतीच्या मैदानावरती जवळजवळ 7 लाख रुपये वाटले होते मित्रांनो. असे एक दिलदार व्यक्तिमत्व या ठिकाणी बैलगाड्या शर्यतीत होऊन गेलेलं आहे. हे पहा त्यांच्या ती दावणीची बैल. या ठिकाणी घाटावर अशी परिस्थिती झाली होती मित्रांनो की शेठनी जर बैल मागितला असं जर शेतकऱ्याने सांगितलं तर त्याला खूप चांगले पैसे यायचे, कारण शेठ हजारात मिळणारा बैल ते लाखात घ्यायचे आणि त्यांना वाटायचे की या शेतकऱ्यांच्या मुलामुलींच्या शिक्षणाला, लग्नाला पैसे होतील म्हणून शेठ लाखोच्या किमतीने या ठिकाणी खरेदी करायचे. आणि घाटावर खऱ्या अर्थाने जर बैलांना जर कोणी योग्य किंमत दिली असेल तर ती म्हणजे आपले पंढरीशेठ फडके उर्फ आप्पा. तर त्यांचे 5 ड्रायव्हर म्हणजे हे बाळू ड्रायव्हर दिवडे, बाळू दिवडे यांनी मित्रांनो सांगून बिनजोडच्या गाड्या मारल्या, 13 शर्यती यांनी मारल्या, त्यामुळे त्यांना शेठने बुलेट या ठिकाणी गिफ्ट दिली होती. शेठचे सर्वात आवडते ड्रायव्हर बाळू दिवडे, हे दिलीप ड्रायव्हर, यांनी सुद्धा शेठच्या बऱ्याच गाड्या मारल्या. विठ्ठल नानांनी तर शेठच्या भरपूर गाड्या मारलेल्या आहेत या ठिकाणी. यांना सुद्धा शेठनी चांगल्या पद्धतीची बक्षिसे दिलेली आहेत. ड्रायव्हर लोकांना शेठ सगळ्यात जास्त जीव लावायचे. मित्रांनो, यांची ओळख सांगायचं म्हणजे हे बारीक ड्रायव्हर, हे जसं सांगतील तसं शेठ करायचे. जरी गाडी हरली तरी शेठ कधीच यांना काही बोललेले नाहीयेत. यांनी सुद्धा जवळजवळ वजीरला घेऊन 70 बिनजोड मारल्या आहेत मित्रांनो. यांना शर्यतीमध्ये हुकमे एक्का पण म्हटलं जातं. जशी बैलांची आवड होती मित्रांनो तशी शेठला गाड्यांची पण आवड होती. त्यांचं गाड्यांचं पार्किंग, BMW, Audi, त्यानंतर मर्सिडीज बेंज अशा बऱ्याच गाड्यांचा ताफा त्यांच्या ठिकाणी होता. मित्रांनो, त्याचबरोबर शेठचा प्रमुख व्यवसाय होता हा बैलगाडा क्षेत्राचा, तर त्यांचा नादच होता. या नादामध्ये मित्रांनो त्यांनी अनेक बैलगाडा शर्यत ज्यावेळेस बंद झाली त्यावेळेस खूप प्रयत्न करून या ठिकाणी म्हणजे खासदारांना भेटले, मंत्र्यांना भेटले, अशा बऱ्याच ठिकाणी त्यांनी फॉलोअप ठेवून या ठिकाणी बैलगाडा सुरू करण्यामागे त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे. याबरोबर त्यांचा व्यवसाय, त्यांच्याकडे एवढं सोनं, एवढी धन दौलत, प्रॉपर्टी कुठून आली तर ते मूळची राहणारे विगरची पनवेल पट्ट्यामध्ये, सॉरी पनवेल पट्ट्यामध्ये ज्या जमिनी घ्यायचे आणि ते बिल्डर लोकांना विकायचे, त्यातून त्यांना भरमसाठ पैसे मिळायचे मित्रांनो.
शेठची दुसरी बाजू अशी म्हणजे ते आषाढी एकादशी या म्हणजे दिवशी जे पण वारकरी यायचे त्यांना मोफत अन्नदान करायचे. म्हणजे वर्षात 4 वेळा त्यांच्याकडं अन्नदान फुकट असायचं. काही ठिकाणी ते कोणाच्या लग्नाला मदत करायचे, मुलांच्या शिक्षणाचा खर्च करायचे. असे शेठ भरपूर म्हणजे ते या ठिकाणी दिलदार माणूस, एक दिलदार व्यक्तिमत्व होतं. त्यांच्यावरती भरपूर गाणी पण आली मित्रांनो आणि ती गाजली सुद्धा. त्या ठिकाणी 10-10 नंबर छकडेवाला, त्यांनी बादलला सुद्धा या ठिकाणी 10-10 नंबर दिला होता. त्यांच्या आवडीला, त्यांच्या मर्सिडीज बेंजला सगळ्या गाड्यांचे नंबर 10-10 होते मित्रांनो या ठिकाणी. असं हे 10-10 नंबरचं जे व्यक्तिमत्व होतं आपले आप्पा पंढरी शेठ आप्पा, हे आपल्या काही महिन्यापूर्वीच त्यांना गाडीमध्ये हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचं या ठिकाणी निधन झालं. परमेश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो. हे सर्व गाडा मालकांच्या आणि बैलगाडा प्रेमींच्या वतीने मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर 100% लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कारण आपण वेळोवेळी ज्या बैलगाडा शर्यतीत ज्या घटना मागे झालेल्या आहेत बऱ्याच लोकांना माहीत नसतात, आपण त्यांनाही उजाळा देतो आणि नवीन नवीन ज्या ठिकाणी मैदान होतात त्यांचे फायनलचे अपडेट वगैरे आपण देत राहतो. म्हणून कृपा करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.